सुटला सेमी फायनल या मैदानाचा 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आली. सुंदर असा मैदानाचा सुंदर असा सेमी क्रमांक 6 पळतोय.
6 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. 5 गाड्या, 5 गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अलीकडे इकडे सुंदर गाडी पळते. शरद ड्रायव्हर अतिशय सुंदर. शिस्त पाहिजे, शिस्त असेल तरच या ठिकाणी हा नाद होत असतो. सुंदर अशी लढत झाली. अलीकडं शरद ड्रायव्हर आणि पलीकडे दिलफा ड्रायव्हर दोघात लढत.
7 लावून घ्या, 7 लावून घ्या. या ठिकाणी घनश्याम दादा जगदाळे यांच्याकडून हरण्या आणि कवालीची सुंदर गाडी आणली नितीन ड्रायव्हरनी. त्याबद्दल नितीन ड्रायव्हर आपल्याला 1000चा इनाम आहे, तो मालकाकडनं घ्यायचा आहे. आणि समालोचन करताना 500 आहेत. आपला मनपूर्वक धन्यवाद.